आपल्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. Welcome to my channel. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आत्ता गुड मॉर्निंग फ्रॉम मुरुड. आत्ता वाजलेत 12, 12च्या जवळपास आलं आहे टायमिंग. आता आपल्याला निघायचं आहे सामान खरेदी करायला. आज आहे पार्ट 2. हा ॲक्च्युली पार्ट 2 आहे, डे 2 आहे आत्ताचा. तर आता आपण सामान घ्यायला जाणार आहे. मुरुडला आल्यावरती मी पर्सनली एक गोष्ट करतो, ती म्हणजे हनुमान स्वीट आहे मुरुडला. ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंट करा, त्यांना माहिती आहे, म्हणजे फेमस आहे ते मुरुडमध्ये मिठाईसाठी स्पेशल. सो त्यांच्याकडची दुधी हलवा हा जो आयटम आहे, दुधी हलवा हा जो म्हणजे मिठाई आहे, ती खूप फेमस आहे इकडे. तर आल्यावरती आवर्जून ती मी घेऊन जातोच. सो यावेळी पण आपण चाललो आहे तिकडे घेऊन जायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विजयालक्ष्मी नावाचं एक स्वीट आहे, तिथे आपल्याला पेढे वगैरे मिळतात, ते पण चांगलं आहे. It's good, टेस्टने पण चांगलं आहे आणि त्याची डेट पण चांगली म्हणजे राहते, 2 दिवस राहतो फ्रीजमध्ये ठेवल्यावरती. सो आता आम्ही तिकडे चाललो आहे घ्यायला. ते घेतलं की आपण पॅकिंग करून निघायचे. पॅकिंग झाली आपली, बघा तुम्ही बघू शकता सगळी पॅकिंग झाली. आता निघायची, परतीचा प्रवास आपल्याला लगेच सुरू करायचा आहे. आता समीचे पण पॅकिंग आता होईल लगेच, माझी पण झाली आहे ऑलरेडी. आपल्याला फक्त हे आता सगळं सामान गाडीवरती लोड करायचं, आपलं मिठाई वगैरे आणायची, त्याच्यावरती लोड करायचं आणि निघायचं. हां, दुसरी गोष्ट म्हणजे इथे आल्यावरती मच्छी आवर्जून घ्या, कारण मच्छीसुद्धा इकडे स्वस्त आणि मस्त क्वालिटीची मिळते. भाव करायचा जसं तुमचं बार्गेनिंग स्किल आहे त्याप्रमाणे तुम्ही भाव करू शकता त्या गोष्टीचा. जास्त भाव केला तर तुम्हाला जास्त मच्छी आणि स्वस्तात मच्छी मिळेल कम्पेअर टू मुंबई, आपल्या तिकडे महाग मिळतात तसं त्या मानाने. तर असा कायसा विषय आहे. चला देखते हैं अभी कैसा रहेगा आज का दिन. आता आपली सगळी खरेदी झालेली आहे. मी तुम्हाला जसं बोललेलो मिठाई वगैरे ते सगळं घेऊन झालेलं आहे, आपलं मच्छी वगैरे सगळं घेऊन झालेलं आहे. खूप रिजनेबल प्राईसमध्ये आहे मित्रांनो, म्हणजे रिजनेबल स्वस्तच बोलू शकतो मी, कारण कम्पेअर टू मुंबई 100, 150, 200 रुपये पाव किलो मिळतं. आपल्याला इथे 60 रुपये पावमध्ये कंदी पेढे विथ ती यांची स्पेशल बर्फी मिठाई मिळतात तिला, ती पण घेतली आपण. तुम्हाला मी दाखवतो. आपले 3 बॉक्स ह्याचे घेतले, हा दुधी हलवा आणि हे आपले हे भेल. ही भेल फेमस आहे इकडचे मित्रांनो. ही हनुमान स्वीटवाल्याची भेल आहे, हे पण हनुमानमधूनच घेतलं आहे आपण, सगळं हनुमानमधूनच घेतलं आहे. तर ह्याचं तुम्हाला मी हे काय कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे, हे आधी मी क्लिअरली सांगतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी ह्याचं लोकेशन तुम्हाला सांगून डिस्क्रिप्शनमध्ये लिहून ठेवेन, त्याचं प्रॉपर लोकेशन आहे ह्याचं गुगलवरती. कधीही इकडे आलात, कधी इकडे येणं झालं, हनुमान स्वीट्स मुरुड विसरू नका. खूप अप्रतिम मिठाई मिळते. मी टेस्ट केली, मला एवढी मस्त वाटली, चव पण चांगली आहे, स्वस्त पण आहे आणि मस्त पण आहे. सो असं कायचं आहे आताचा. मी आता पॅकिंग करायला घेतो, पॅकिंग करूया आणि मग आपण डायरेक्ट रस्त्यावरती भेटूया. हो मित्रांनो, आत्ता आपण निघतोय आपल्या डोंगरीगड कॉटेजमधून, जिथे आपण आता होतो रूममधून निघतोय. तर लेटच झाला आपल्याला, ॲक्च्युली प्लॅनिंग होता लवकर निघायचा, मग पुढे जाऊन टाइमपास करायचा होता, पण आता असं पॉसिबल नाही आहे. दुपारची वेळ आहे, साधारण आता एकच्या आसपास टायमिंग झाला असेल अंदाजे. सो आता आम्ही इथून निघालो.
आता काय डायरेक्ट घरीच जायचं आहे तसं तरी बघूया. आता मध्ये जर कुठे काय थांबायचा प्लॅन झाला आमचा तर आम्ही थांबवून तुम्हाला तसे अपडेट देत जाऊ. बघूया, तिकडे थोडी ब्रेक तरी घ्यावाच लागणार आहे मित्रांनो, कारण लंच नाही झाला आहे आमचा. लंच टाईम नाही, म्हणजे लंच टाईम झाला आहे पण लंच नाही झाला आहे आमचा. तर आता आम्ही थोडं लंच कुठे तरी काहीतरी खाणार आम्ही. सगळं सामान विमान घेऊन झालं आहे. मगाशी तसं तुम्ही मगाशी बघितलं, तेल वगैरे सगळं घेतलंय. सो
मित्रांनो, आता आपण पोहोचलो कोटेश्वरी टेम्पलला. लास्ट टाइम पण तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, आपण प्रॉपर आपण सगळं शूटिंग केली होती. तर हे ते मंदिर आहे, एकदम ऑर्डरवरतीच आहे. सो आता आपण इथून डायरेक्ट निघणार आहे पुढे आपल्या मुंबईच्या रस्त्यासाठी. सो असं काहीसं आहे विषय. आम्ही थांबलो इथे, बोललो तर तुम्हाला थोडासा एक शूट दाखवू याचा बाहेरून कसं आहे मंदिर. आता बंद असेल म्हणून आपण आतमध्ये जात नाही. आता लेट पण झाला आहे, ऑलरेडी 1:30 वाजला आहे. सो आता आपण राजवाड्याजवळ येऊन पोचलो आहे. कोणाचा राजवाडा आहे हा? सिद्धी शाह महमूद खान यांचा राजवाडा. सो मे बी सिद्धी खान महमूद शाह यांचा, म्हणजे हे कोण आहेत मला यांच्या इतिहासामध्ये नाही माहिती, उल्लेख नाही. काय असेल माहिती कोणाला तर सांगा मला. हा मुरुडच्या एंट्री गेटलाच दिसतो राईट साईडला, म्हणजे तुम्ही असा हा रस्ता आहे तर इथून तुम्ही याल तर तुम्हाला राईट साईडला दिसेल, आता जाताना लेफ्ट साईडला दिसतोय. सो असं काहीसं आहे. आता बंद आहे, लॉक आहे मित्रांनो, काय माहिती नाही काय विषय आहे. पण आता आपल्याला इकडे एकदाही यायला नाही मिळालं आहे. कधी इन फ्युचर जर इकडे आपण परत आलो आणि जर परत दाखवायचा योग आला तर तुम्हाला मी नक्की आतून हा व्हिडिओ मी पूर्ण आपण याची एक शॉर्ट व्हिडिओग्राफी काढूया. कोणाला जे माहिती असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा. मला नाही माहिती खरं मित्रांनो, जे आहे ते आहे. जे माहिती असेल तर मी सांगितलं असतं की याची पूर्ण माहिती तुम्हाला दिली असती. माहिती माझ्याकडे नाही आहे, so sorry for that. So असं कायचं आहे. आता आपण निघतोय पुढे पुढच्या प्रवासाला कंटिन्यू. जो नजारा आपण येताना बघितला तो जातानाचा आहे, पण मित्रांनो इथून तो तुम्ही बघू शकता किती विलोभनीय नजारा आहे. हा पूर्ण असा डोंगर आहे, इकडे समुद्र आहे, खूप विलोभनीय दृश्य आहे. तुम्हाला मी दाखवण्याचा खूप प्रयत्न करतोय माझ्या फोनमधून शूटिंग करून. सो एकदा बघून घ्या मित्रांनो, खरंच अप्रतिम मस्त वाटतं. आता आपण मे बी नांदगाव सोडून पुढे आलोय, ते काशीच्या जवळ आलोय आता मित्रांनो. पण एक सांगू, खरं सांगू, म्हणजे माझं मन ना इथून, माझे पावलं इथून बाहेर पडतच नव्हते अजिबात. म्हणजे असं आता मी गाडी चालवतोय मी, पण ना असं म्हणजे म्हणजे म्हणत ना अशी इच्छा नाही होत बाहेर पडायची इथून. एवढं छान वातावरण आहे, एवढं छान रस्ते, इतके छान जंगल, म्हणजे असं म्हणतो ना आपण एक फ्रेश वातावरणातून अचानक त्या धगधगीच्या जीवनात, धगधगीच्या रोजच्या जीवनात चाललोय. पण काय करणार मित्रांनो, आपली कामं असतात, आपली सगळं आपली गडबड असते कामाची. मग आपल्याला काय करणार, आपलं रुटीन जो आहे आधीचा रुटीनसाठी आपल्याला तिकडे जावंच लागतं, आपल्याकडे काही ऑप्शन नसतं. पण तेवढे असं एक मस्त की हा भाई चला इथे आलो, इथे आल्याचा आनंद झाला, आपल्याला मजा आली, आता परत परतचा प्रवास करतोय. तर प्रवासामध्ये पण मित्रांनो थोडी एन्जॉयमेंट गरजेची आहे. असं नाही की यार जायचंय म्हणून चालवायचे म्हणून चालवायची नाही, असं नाही करायचं. थोडी मजा करतच जायचं, प्रत्येक प्रवासामध्ये मजा आलीच पाहिजे ट्रॅव्हलिंगमध्ये. सो ते घेऊन आपण आता आपल्या पुढच्या प्रवासाला निघतोय. आता आपल्याला इथून साधारण एक समजा मी तुम्हाला अंदाज किलोमीटर सांगतो, आपल्याला अजून 130 किलोमीटर मित्रांनो गाडी चालवायची, 130 किलोमीटर अंदाजे. जास्त असू शकतात, कमी असू शकतात. टोटल अंतर म्हणजे आपल्या घरापर्यंत, कुठे ठाण्याच्या घरापर्यंत, इथे मुरुड हे एक्झॅक्ट 148 आहे. अलिबाग होतं 36 किलोमीटरवरती आहे आता. सो आता आपल्याला सरळ निघायचं आहे, मध्ये कुठे ब्रेक आपल्याला थांबायचं आहे, इथे थांबायचं आपल्याला रेवदंड्याला थांबायचं आहे, चिक्की घ्यायची, तिथून मग आपण सरळ निघायचं आपल्या अलिबागसाठी. मग अलिबागवरून आपल्याला ठाण्याला जायचं आहे. असं काय आपला प्रवास आहे. तर बघूया आता काय पुढे कुठे लोकेशन तुम्हाला सांगत राहील अपडेट देत. सो मित्रांनो, आता आपण काशीदवरून निघालोय. काशीदला आपण आतमध्ये नाही थांबलो, जसं तुम्हाला लास्ट टाइम बोललेलो मी की पॉसिबल झालं तर आपण वॉटर स्पॉट वगैरे करणार होतो, पण वेळेअभावी आपल्याला लेट झाला, त्याच्यामुळे आपण वॉटर स्पॉट वगैरे नाही करणार आहोत. आपण आता सरळ निघतोय, सरळ आपल्या रेवदंडासाठी निघतोय. सो असो, ठीक आहे, हरकत नाही. मी एकदा माझ्या मामासोबत आलो होतो, तर त्याच्यासोबत एकदा मी काही व्हिडिओ शूट केले होते, ते तुम्हाला टाकून देतो या व्हिडिओमध्ये. आता खूप आधी गेलो होतो ते, पण ते शूट मी आता ते टाकतो याच्या ग्रुप आता याच्यामध्ये, सो ते तुम्ही बघून घ्या.
सो हाच तो काशीद बीच, तिथे मी तुम्हाला मगाशी सांगत होतो की खूप मजा केली होती मी आणि सिद्धेशने. तिथं खूप सॉफ्ट सँड होती मित्रांनो, मजा आली होती. आम्ही नुसते चपला काढून तिकडे नुसते फिरत होतो, सो मजा आली होती.
गुड आफ्टरनून मित्रांनो. सो जसं मी तुम्हाला मगाशी बोललेलो की आपण रेवदंड्याला चाललोय, पण जसं आपण मध्ये थांबलो होतो शूटिंग करायला, हे बघा, ते आपण जे थांबलो होतो शूटिंग करायला, तिथं आता आपण परत थांबलोय. जसं आपण बोललेलो की येताना जर वेळ मिळाला आपल्याला थोडा, तर आपण इकडे थोडा रेस्ट करणार आहे. थोडा आपला नाश्ता पाणीची तयारी चालू आहे. मॅगीची ऑर्डर दिली आहे, आपल्याला मॅगी खायची आहे. इथे आपल्या दोन्ही गाड्या उभ्या आहेत, आपल्या घोडे उभे आहेत म्हणजे, आणि ते ठाणेकर सुमित आराम करतायत. ठाणेकर सुमित, कसं वाटतंय इथे?
झोप आली आहे मला.
झोप आली आहे आमची पण, ह्या हालतीत झोप आली आहे. असं कायचा विषय आहे. बघूया, जर असा प्लॅन झाला तर आता आपल्याला थोडं उशीरच निघायचं इथून, नाश्ता पाणी करून आरामशीर, असं काय घाई नाही आहे, कारण नजारे आहेत मित्रांनो. समोर मस्त हवा सुटली आहे, अशी छानसा असा छानसा समुद्र आहे इकडे, मस्तपैकी तुम्ही नजारा एन्जॉय करू शकता असा. सो येस, असं आहे आत्ताचा. काय असेल अपडेट मी तुम्हाला देत जाईन पुढे. सो स्टे ट्यून, कंटिन्यू बघा हा व्हिडिओ. मोठा व्हिडिओ असणार आहे, दोन पार्टमध्ये बनणार आहे हा व्हिडिओ. हा दुसरा पार्ट आहे, आता आपला दुसऱ्या पार्टमध्ये आपण बोलतोय. सो let's see अजून काय अपडेट्स असेल पुढे देत जाईन मी. मॅगी आलेली आहे, तर मॅगीचा आपण एन्जॉय करूया या व्ह्यू सोबत. छानपैकी असा समोरचा व्ह्यू, असा छानसा व्ह्यू.
आता आपण जस्ट पोहोचतोय आहे रेवदंडा ब्रिज वरती. रेवदंडा ब्रिज वरून आपल्याला थोडे पुढे घेतलं की एक चिक्कीवाले येतात तिकडे, खूप फेमस चिक्कीवाले आहेत, अष्टविनायक चिक्की. सो आता तिकडे आपल्याला जायचं चिक्की घ्यायला.
आपण चिक्की घेणार आणि पुढे आपण मग सरळ अलिबागसाठी निघणार आहोत. इथपर्यंतचा हा प्रवास मित्रांनो खरंच मस्त होता, मस्त असतो प्रत्येक वेळी. आताही छान होता. छान का असतो? कारण इथून जेव्हा आपण ह्या ब्रिजवरनं जेव्हा आपण असं या साईडने येतो, एंट्री करतो, तुम्ही काल बघितलं असेलच, सो तो एक नजारा. आणि इथून जो प्रवास सुरू होतो मुरुडपर्यंतचा, तो म्हणजे अविस्मरणीय प्रवास असतो. प्रत्येक वेळी काही ना काही नवीन मेमरीज आपल्या कॅप्चर होतात. माझे दोन व्हिडिओ असतील असे, पण ह्याच्या आधी पण मी म्हणजे जेव्हा ब्लॉगिंग करत नव्हतो, माझं गाव असल्यामुळे म्हणजे माझं माझे रिलेटिव्ह राहतात, त्याच्यामुळे ते येणं माझं असायचं. पण आता हे सगळ्यांसोबत शेअर करणं मला हे खूप चांगलं वाटतंय. सो टाटा रेवदंडा, टाटा मुरुड. आपण आता चाललोय सरळ रेवदंडाच्या हा रेवदंडा मोठा पसरलेला आणि ब्रिजच्या पलीकडे पसरलेला गाव. तिथं रेवदंडा ब्रिज पण आहे. तुम्ही कधीही आला तिकडे बीचेस तुम्हाला भरपूर बघायला मिळतील. मी सजेस्ट करीन, तुम्हाला गोव्याला जायचे आहे पण बजेट कमी आहे तर you can visit, welcome to Murud. Murud, Alibag, anywhere, दोन्ही ठिकाणी तुम्हाला छान मजा मिळणार आहे. सेम टू सेम मजा आहे, खर्च पण कमी पैसा तुमचा होऊन जाईल. सो असं आता आपण चाललोय चिक्की घ्यायला, चिक्की घेऊया आणि पुढे परतीचा प्रवास सुरू करूया.
तर मित्रांनो आपला चिक्की घेऊन झालेला आहे. सिद्धिविनायक आहे, सॉरी अष्टविनायक नाही, त्या दुकानाचं नाव सिद्धिविनायक आहे. आपले जितके सारे लोकेशन्स आहेत जिथे जिथे आपण गेलो आहे, जिथे जिथे आपण खरेदी केली, जसं की हनुमान स्वीट झालं, सिद्धिविनायक चिक्की झाली, तर तुम्हाला मी सगळ्यांचे लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये देईन. हे मी ह्यासाठी करतो की माझं काही पर्सनल यांच्याकडे माझं काही प्रमोशन वगैरे नाही आहे, पण टेस्ट खरंच खूप चांगली आहे मित्रांनो. तर तुम्ही कधी या रस्त्याला आलात, इथे आलात तर तुम्हाला ते कुठे आहे लोकेशन हे माहिती पडावं यासाठी मी तुम्हाला खाली लोकेशन्स देतो याचे, ते फॉलो करा. आणि आता आपण इथून निघतोय, आपल्याला डायरेक्ट अलिबागला जायचं आहे, येवले चहा प्यायला, येवले अमृततुल्य अलिबाग येथे चहा प्यायला. तसं आपण येताना आपण चहा प्यायलेलो, नाही येताना आपण कॉफी प्यायलेलो, सॉरी. जाताना आता आपण चहा पिणार आहोत आणि इथून सरळ निघणार आहोत. तिथून आपल्याला सरळ सुमित ठाणेकर सुमित पुढे निघतील फटाफट, त्यांना लेट होणार आहे घरी पोचायला, मग ते फटाफट निघणार आहेत पुढे. आपण मग नंतर हळूहळू मग तुम्हाला मी पुढे भेटीनच प्रवासामध्ये, म्हणजे तुम्हाला सांगेनच पुढे माझा प्रवास कसा होणार आहे, कारण मी हळू जाणार आहे. मला रमत गमत जायला आवडतं, मला घाई गडबडीत जायला आवडत नाही, असं गडबड आहे. स्कूटर पण आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे तो एक माझा ड्रॉबॅक आहे. बाईक असती तर हीही पळवली असती, सवालच नाही, पण आपल्याकडे नाही आहे बाईक, सो आपल्याकडे जे आहे त्याच्यामध्ये आपण खुश आहे. आणि बरं आता आपण पोहोचत आहोत अलिबागसाठी, अलिबागकडे म्हणजे. पण एक अपडेट द्यायची होती रस्त्याची. इथे म्हणजे जेव्हा आपण अलिबागवरनं मुरुडला येण्यासाठी येतो, तिथे आहे ना दोन रस्ते मित्रांनो. एक सहान बायपास रोड बोलतात ज्याला,
ज्याच्यावरती आपण आता चाललोय. येताना पण त्याच रस्त्यावरती आलो होतो, तुम्हाला येताना सांगायला विसरलो मी, जाताना बोल अपडेट देणं गरजेचं आहे. दोन रस्ते आहेत, एक आहे नागावचा रस्ता जो की तिथून फिरूनचा आहे, ज्याचे थोडे किलोमीटर्स वाढतात मित्रांनो. आणि हा एक सहान बायपास रोड आहे, म्हणजे कसं तुम्ही असा येऊन डायरेक्ट इथून म्हणजे दोन रस्ते येतात. तुम्ही जेव्हा मुरुडसाठी येता पहिला एक लागतो राईट रस्ता, तो राईट रस्ता नाही घ्यायचा, परत थोडं पुढे यायचा आणि पुढे पहिला दुसरा राईट घ्यायचा, जेणेकरून तो सहान बायपास रोड ज्याला बोलतात तो रस्ता तुम्हाला मिळेल. तिथून डायरेक्ट तुम्ही नागावला न जाता डायरेक्ट तुम्ही रेवदंड्यासाठी जाऊ शकता. म्हणजे आता अपडेट द्यायचं होतं थोडासा, मी बोललो चला करू. आता डायरेक्ट परत येतो मी अलिबाग, अलिबाग व्हेरी नियर, आता जवळ आलो आपण अलिबाग.
आपण अलिबागला पोहोचलोय. आता आपल्याला इथून 5-10 मिनिटावरती येवले चहा आहे, तिकडे मस्त येवले चहा पिणार आपण, एन्जॉय करणार. हा समेत येतोय आता, तोपर्यंत म्हटलं एखादा आपण एक छोटासा बाईट घेऊया. सो आता असा विषय आहे, आत्ताचा चहा पिऊन तो पुढे निघणार आहे, कारण त्याला लेट होणार आहे म्हणून तो पुढे निघणार आहे, जसं मी मगाशी तुम्हाला बोललेलो. आणि आता आपण थोड्या वेळाने आपण आरामशीर निघणार आहे चहा वगैरे पिऊन. तो असं आहे. आणि इथेच रस्ता आहे असा सरळ पुढे जाऊन जिथं आता आपण आलोय रिटर्न. ओके, आपलं अलिबागमध्ये पुन्हा एकदा येणं झालेलं आहे. सो आता आपण ते चालू तिथं पण माशी बोललेलो चहा प्यायला, एवढे चहा प्यायला, तिथून फ्रेश व्हायचं आणि मग जोरात निघायचं. अलिबागमध्ये मित्रांनो एवढ्या माझ्या आठवणी आहेत ना, तुम्ही काय सांगू तुम्हाला, किती सांगू तुम्हाला, भरपूर आठवणी आहेत. लहानपण माझं इथं गेलेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, दोन आपण जिथे जन्मलोय त्या एरियाची आपल्याला विशेष माहिती नसते, पण आपण जिथे वाढलोय त्या एरियाची आपल्याला पूर्ण माहिती आहे, खडानखडा माहिती. मी हे रस्ते कुठून कुठे कुठे निघतात हे मला माहिती आहे इकडचं. पण माझं गाव आहे, मी तर खेळलोय, लहानपण माझं गेलंय, खूप आठवणी आहेत इकडे. तर चला असं काहीसं आहे. सो चला आता आपण चहा पाणी करेंगे आणि मग समीर त्याच्या रस्त्याला, मी माझ्या रस्त्याला. ओके चलो. आता मित्रांनो एक्झॅक्ट वाजलेत संध्याकाळचे 5 फ्रॉम अलिबाग. आता आपण आहोत अलिबाग डेपोमध्ये. थोडा आपल्याला गाडीला रेस्ट द्यायचा होता, आपल्याला रेस्ट करायचा होता. आपला मित्र रायडर सुमित, ठाणेकर सुमित पुढे निघाला आहे. आता आपण पण हळूहळू निघूया, कारण आपल्याला पण परत बरेच ठिकाणी जायचं आहे, दोन चार ठिकाणी व्हिजिट करायचं आहे आपल्याला. सो असा विषय आहे की आपण आता इथून निघतोय. बाकी मग पुढे कुठे असं काय थांबलो वगैरे, काय ब्रेक घेतला कुठे, असं चल बाबा थोडा ब्रेक घेऊ, तर आपण मी तुम्हाला तिथं मी तुम्हाला दाखवेन की मी कुठे थांबलो आहे ते. शक्यतो थांबायचा प्लॅनिंग नाही आहे कुठेच, कारण कसं आहे उशीर नको व्हायला आपल्याला, पुढे परत सगळ्यांकडे जायचं आहे, त्याच्यामुळे कुठे उशीर नको व्हायला. सो आता आपण मित्रांनो निघालो आहे अलिबागवरून. बोललेलो आपण थोड्या वेळात निघू, थोडा रेस्ट केला आपण, थोडा म्हणजे फोन बिन करायचे होते, फोन वगैरे केले, पेट्रोल भरलं, सगळं झालं. आता आपण निघालो आहे. आपल्याला आता पेट्रोल भरायचं होतं म्हणून थांबलो होतो थोडा वेळ. आपण तिथे थोडा थांबलो, जास्त वेळ नाही, थोडा वेळ थांबलो आणि आपण ते थांबून आपण निघतोय.
आपण तर आता आजचा काहीचा प्रवास आहे. आजच्या व्हिडिओचा वेळ मी इथेच करतोय, कारण आता परत घरी गेल्यावरती काही वेळ नाही मिळणार नाही आपल्याकडे. भरपूर आपल्याला फिरायला, म्हणजे आपल्याला बऱ्याच ठिकाणी जायचं आहे, बऱ्याच लोकांकडे जायचं आहे. सो असं आहे की आता आपण इथंच हा व्हिडिओ एंड करूया. तर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर काय करायचं आहे, लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. तुमच्या या असं काही जे तुमचे लाईक शेअर सबस्क्रायबर आणि कमेंट्स ह्या गोष्टी मला खूप म्हणजे सपोर्ट करतील या गोष्टीमध्ये. आपलं इंस्टाग्राम आहे पण त्याच्यामध्ये ह्या व्हिडिओचा असा अपडेट वगैरे नाही आहे आपल्याकडे, मी जास्त यूज नाही करत, जे काय ते तुमच्या समोर आहे. सो असंच काहीसं आहे आजचा विषय. तरी पण मी माझी इंस्टाग्रामची जी लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्याच्यावर जाऊन तुम्ही बघू शकता. नॉर्मली माझ्या सिंगिंगच्या व्हिडिओज आहेत 2-3 अशा, आणि थोड्या आपल्या अशा इकडच्या तिकडच्या व्हिडिओज आहेत. मी काय जास्त अपलोड करत नाही, त्याच्यामुळे जे काय आहे ते मित्रांनो मी अपडेट ठेवीन, असं नाही मला करायचं नाही, करायचं आहे. तर तुमचा सपोर्ट ठेवा. आपण तिथं पण लवकरच आपलं जे मिरजकरांचा निखिल हा जो चॅनल आहे तो लगेच तिथे सगळे अपडेट्स येतील. सो ओके, आज के दिन के लिए इतना ही बहुत है. आता वाजलेत 5:12, मला आता फटाफट निघायचंय. तर आता बाय बाय, टाटा. मिरजकरांचा निखिल सायनिंग आउट.